एक्झिट पोल इतके गोंधळलेले का वाटतात? कारण महाराष्ट्राच्या उद्याच्या निकालाचं भाकीत संपूर्ण राज्यासाठी 2-3 फूटपट्ट्या वापरून करता येत नाही. म्हणायला एकच निवडणूक झाली, पण प्रत्येक मतदारसंघाची निवडणूक वेगळी होती. मतदान एकाच टप्प्यात झालं, पण अनेक मतदारसंघाचं राजकारण टप्प्याटप्प्याने बदलत गेलं. आजच्या राजकारणाला लोक कंटाळले आहेत, त्यामुळे त्यांना निवडणुकीत रस नाही असं म्हटलं जात होतं, पण भरभरून मतदान करून मतदारांनी ते खोटं ठरवलं. लोकशाहीचे सजग प्रहरी म्हणून महाराष्ट्रातल्या मतदारांनी बजावलेली भूमिका कौतुकास्पद आहे. तुम्ही राजकारण कोणत्याही स्तरावर न्या, आम्ही लोकशाहीची पूजा सोडणार नाही, असा संदेश मतदारांनी या निमित्ताने दिलाय. मतदारांमध्ये कटुता नव्हती, तर कार्यकर्ते आणि नेत्यांमध्ये ती होती. गावागावातील राजकारण त्यामुळे खराब झालं. ते सुधारायला आता काही महिने तरी लागतील. खोल जखमा लवकर भरून निघत नसतात. पैशाचा इतका प्रचंड वापर आधी कोणत्याही निवडणुकीत या महाराष्ट्राने बघितला नव्हता. दारू, महागड्या वस्तू, पैसा असा 750 कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेला. जप्त झाली नाही अशी रक्कम किती असावी याची तर कल्पनाही करू शकत नाही. 10 कोटी म्हणजे एकावर किती शून्य हे पटकन न सांगू शकणाऱ्या तुमच्या माझ्यासारख्या सामान्यांना हा हजारो कोटींचा खेळ बधीर करणार आहे. मतदानापासून सर्वाधिक चर्चा एकाच गोष्टीची आहे की मतदानाची टक्केवारी इतकी कशी काय वाढली? स्थानिक राजकारणाची अस्मिता हे एक महत्त्वाचं कारण आहे.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.
नगराध्यक्ष, महापौर, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य अशी कोणतीही पदं 2.5 वर्षांपासून निवडणूक न झाल्यामुळे कोणत्याही पक्षाकडे नाहीये. अशा वेळी जर आमदारकी आपल्याकडे असेल तरच पुढच्या वर्षी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं सगळं राजकारण आपल्या ताब्यात राहील या महत्वाकांक्षेने सगळेच मोठे राजकीय पक्ष भक्कम तयारीने निवडणुकीच्या मैदानात उतरले. तगडे बंडखोर, स्थानिक राजकारणात बऱ्यापैकी वजन असलेले अपक्ष आणि लहान पक्षांचे बऱ्याच ठिकाणी असलेले मजबूत उमेदवार यामुळेही मतांचा टक्का वाढला. लाडक्या बहिणींनी भरभरून मतदान केलं. आचारसंहितेपूर्वी घरगुती उपयोगाच्या वस्तूंचे लाखो किट्स वाटण्यात आले. त्याचा काही परिणाम उद्याच्या निकालात दिसेल. लाभाच्या योजना पुढे सुरू राहाव्यात यासाठी कोणाला मतदान केलं पाहिजे हा विचार सुद्धा झाला. अनुसूचित जातींचे उपवर्गीकरण हा कळीचा मुद्दा होता. त्याचवेळी सरकारबद्दलची नाराजी, शेतकऱ्यांमधील रोष, महागाई हेही मतदानातून व्यक्त झालेच असणार. कापूस आणि सोयाबीन पट्ट्यातील नाराजी कॅश करण्यात मविआला शेवटच्या टप्प्यात बऱ्यापैकी यश आलं. सरकारच्या लाभार्थ्यांचे मतदान विरुद्ध रोष आणि नाराजीतून झालेले सरकारविरोधी मतदान यापैकी जास्त मतदान कोणाला झाले यावरती निकाल अवलंबून असेल. महायुतीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नेटवर्कचं भक्कम पाठबळ विशेषतः शहरी भागात मिळालं.
विदर्भ, मराठवाड्यात धार्मिक तेढ असलेले मोठे पॉकेट्स आहेत. तिथे बटेंगे तो कटेंगे दोन्ही बाजूनी जोरात चाललं. गणेश उत्सवाची मिरवणूक मशिदीसमोर थांबवून 10 ते 15 मिनिटे नाचल्याचा आनंद दिवाळीपेक्षाही ज्यांना जास्त वाटतो अशांची एक वोट बँक आहे. तर गणेशोत्सव, दुर्गा उत्सवाच्या मिरवणुकीत राडा करण्यासाठी आसुसलेले लोक असतात, तर वाढलेल्या मतदानात त्यांचाही टक्का आहे. अपक्ष, बंडखोर, लहान पक्षांचे उमेदवार यांना मतदान केलं तर मतविभागणी होऊन समोरच्यांना त्याचा फायदा होईल असं दरवेळी समजावून सांगितलं जातं. मतविभाजनाची भीती दाखवली जाते आणि त्यातून मग शेवटच्या टप्प्यात दोन मुख्य प्रतिस्पर्ध्यांपैकी एकाला पसंती दिली जाते. यावेळी अशी भीती दाखवली गेली, पण त्याचा फारसा परिणाम झाला नाही. लोक ऐकण्याच्या मानसिकतेत नव्हते. मुख्य पक्षांनी तिकीट नाकारलेल्या बंडखोरांबरोबरच त्यांचं समर्थन राहिलेलं दिसून आलं. यावेळी आपल्या नेत्याने बंडखोर अपक्ष लढून 10 ते 15 हजारांवर मतं घेतली तर त्याचा पुढच्या वेळी मुख्य पक्षाकडून उमेदवारीचा दावा प्रबळ राहील असं गणित समोर ठेवून आपापल्या माणसाला मतं दिली गेली. मताचा टक्का यामुळे सुद्धा वाढला. लोकसभा निवडणुकीत महायुतीबद्दल लोकांच्या मनात असलेला राग या लाभाच्या अनेक योजना आणून कमी करण्यात त्यांना यश मिळाल्याचं दिसतंय. प्रत्यक्ष निवडणुकीतही वैयक्तिक लाभ देण्यात महायुती ही महाविकास आघाडीपेक्षा पुढे होते. लोकसभेला सपाटून मार खाल्लेल्या महायुतीने 5 महिन्यात अनेक खड्डे बुजवले हे समजून घेत उद्याच्या निकालाचा अंदाज वर्तवणं आवश्यक आहे. मतदार याद्यांमधून हजारो नावं गायब झाल्याच्या घटना लोकसभेवेळी झाल्या होत्या, त्या यावेळी झाल्या नाही. याचा अर्थ राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी लोकसभेत गायब झालेली नावं विधानसभेसाठी नोंदवून घेतली. आता त्यासाठीचं नेटवर्क ज्या पक्षाकडे चांगलं आहे त्या पक्षाला त्याचा फायदा होणार हे नक्की आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाने बरीच खालची पातळी आधीच गाठली आहे. निकालानंतर जोडतोडीचं राजकारण झालंच तर ही पातळी आणखी खाली जाऊ देऊ नका एवढीच विनंती आहे. आणखी काही भयंकर घडू नये म्हणून का असेना, पण हे येवोत किंवा ते येवोत, पण जे येतील ते स्वबळावरती येवोत एवढीच इच्छा आहे.